रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा आता आपल्याला न्यायचं आहे माहेरातून वानवळा. तर बघा आता या भावजाईन किती वानवळा काढला बघू आता भाजीपाल्याचं.
हो, खूप देतो तुम्हाला भरपूर.
पहा आता इथं पहा बोलणं प्रोफेशनल.
अहो आम्ही सिटीच्या कडच्या आहे, श्रीरामपूर कडच्या.
श्रीरामपूरचे. तर आम्हाला काय काय माळव आहे बरं आज बघा आम्ही ना माळव न्यायला आलेलो आहे. हे बघा कोथिंबीर बघ किती भारी आहे बघ, दाखव ग, इलीच भारी ग, अशी खाऊ वाटली. ह्योच खरं आनंद आहे बरं शेतकऱ्याचा, ताजा ताजा माळव नेणं घरी आणि तिची ताजी ताजी भाजी करून खाणं सकाळ संध्याकाळ एकदम, यातच आनंद आहे खरं आमचा शेतकऱ्याचा. <laughs> काय नाही पहा आता, आता दोघी दोघी उपटायला बी लागलेले आहे बघा. आता दोघी पण आता मेथीची, एक जण मेथीची भाजी आणि एक जण कोथिंबीर. तर बघा आता आपण घेऊ आता मस्त ताजी ताज्या भाजीपाल्याचा आनंद. बघा मेथीची भाजी, मेथीची भाजी कशी बघितली तुम्ही?
गावरान
गावरान
लाल
लाल
काय म्हणते
कोराची.
कोराची.
लाल कोराची आणि काय म्हणते याला, हे काय लेकूरवाडी,
हा, लेकरवाळी भाजी.
हा लेकरू
लेकूरवाडी भाजी बघा
लाल कोर खायला भारी.
खायला लय चवदार राहते बरं की भाजी. तर बघा असा आनंद घेतो आम्ही शेतकरी. ही काय गिन्नी गवत आहे आहे ना, गिन्नी गवतात लावलेली, मस्त आहे ग भारी.
आंबट.
असं
आंबट दाखवा. तुमची भावजाई कामाची आहे ना,
वाटलं तर.
हा काय भावजाईले कामाची म्हणते भाऊ.
त्याच्यामुळे.
बघा आता युट्यूब फॅमिली बघा ते राणी इकडे बघ ना.
करायला कामच करावं लागत.
कामच आपल्या शेतकऱ्याला कामच असतं.
मी तर दिसाय त्याच्यात.
मी काय दिसते खाली बस. <laughs> आता बघा माहेरात आलतो आम्ही, तर म्हटलं जवळून जायचं कार्यक्रम होते, कार्यक्रमाला आलो तर म्हटलं चला आता माहेर जवळच होतं, तर आलो मग थोडंसं पुढं आणि आपल्याला भाजीपाला पण जाईन मग ताजा ताजा म्हणून आलेले होते. तर बघा आता मस्त.
येऊ का? या ना ताई, अजून घेऊ थोडी. हे बघ अजून
काय कोथिंबीर बाद झाली अगं, लई झाली.
लय झाली का?
हा कोथिंबीरीच्या वड्या गण मोठं खटलंय पण मग गंजे ना.
आणि तुमचं खटलं आहे मोठं. तर हे सगळं घेऊन बरं का. ते बरोबर कट करतो.
बघा एवढी भाजीपाला चालवला आता दोघी ना.
हाय, आम्ही ताईंच्या भावजाय आहोत.
बघ
बरोबर ना.
हाय बाय नाही आपल्या युट्यूब फॅमिलीला, आपल्याला फक्त जय हरी रामकृष्ण हरी नाही का?
रामकृष्ण हरी.
जय हरी.
हा असं पाहिजे. तर हे बघ एक आता खाली बस, तुमची ओळख तरी सांगा.
मीरा झाला. अरे हो,
आता नुसते भावजाई झाल्या पण लहान मोठी छोटी काही आहे की नाही आता?
माझ्या शर्ट का
अगं राहू दे, काय नाही होत, आपण तर शेतकरी सगळे.
राहू दे तर राहू दे.
तर बघा ही मोठी आणि ही लहान आहे.
ही चुलत्याची आणि ही पप्पूची. तर अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, पण त्याला आता बरेच दिवस झाले बरं का, तर यांच्यासोबत काही व्हिडिओ काढणं नव्हतं. तर आता येणार आहे परत पुढल्या महिन्यामध्ये घरभरणीचे नवनवीन व्हिडिओ येणार तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही शेतकऱ्याचा, तर तुम्हाला मी बघा आता आम्ही एवढा भाजीपाला घेऊन जाणार म्हटलं, मग आनंदाने तिने दिलेला आहे, तर आपण घेऊनच जायचं एवढा, पण पिशवी भरून न्यायची बरं का. माहेरात आल्यावर असं हायगीच करायची नाही भाजीपाल्याची, काही असलं तर.
आणि आमच्या ताईला भरपूर लाईक करा.
<laughs> चला आता बदल राणी लय हे झालं अगं.
बस झालं. नको उपटून ताई आता काही झाली ना भाजी मी तिची परत मांडल्या नाही पाहिजे.
ए नको उठू मारले झाली कोथिंबीर. मेथीची भाजी बाद झाली, एक दोन जुड्या बाद झाल्या मेथीची भाजीचे.
किती केली? एक दोन जुडे
<laughs> बाद झाले ना मग.
झालेलं आहे का? बस झालं मग चला.
हा तर बघा घेतली सगळी भाजी.
आता तुम्ही तुमच्या पद्धतीने काय द्यायचं ते द्या.
<coughs>
होईन का दोन जोडे? कारण तुम्ही बारा उचला.
एवढा भाजीपाला काढला म्हणल्यावर मग पिशवी मोठीच लागन.
पिशवी देते बाई तुम्हाला, तुमच्या मधल्या मामाच्या पोरीची देते ना, मधल्या पोरीची.
<laughs>
तिने द्यायला ना पिशवी. मम्मीने काल मला भाजीपाला दिली.
तर बघा ती ना खरं ती ना भाजीपाला याच्यासाठी काढलेला होता बरं का. बाजार आहे ना आज, बाजार आहे ना, तर बाजारासाठी काढलेला आहे.
आले आले.
आणि आता चला आता
उपटू कमी
म्हणजे संध्याकाळचा बाजार असतो ना इथं जवळच आहे श्रीरामपूरपाशी.
बाई राणी हे पडतं बाई मग गावतात
तर मग
बरं झाले पण सोडले तुम्ही. तुला सोडलं ताई.
अगं म्हटलं तुम्ही येणार आहे येणार म्हटलं, आता हे आणू राहिले आपल्याला भाजीपाला. मग तुम्ही म्हणे आम्हाला थांबा, आमचं काम होऊ द्या, आमचं काम होऊ द्या. म्हटलं मग चल बाई आता
नाही ना, अजून 2-3 दिवस थांबा तुम्ही काम
डबल वाढले.
काय टाकेले लाच ना टाकेले ना कुठं वरती काय. आणि तिथं बी आमच्या इथे
हा का, हे आम्ही लसणात नाही टाकली बरं की यंदा.
लय भारी लागते ताई लसणी भाजी.
लसणाची भारी लागती पण आहे ना यंदा ते त्याच्यात नंतर गवत हे मारलं जातं ना, लसूण पण एवढा खास नव्हता आलेला आमचा मागच्या वर्षी.
झाले दोन जोडे. ओके रशीद करून
मस्त लसूण आहे. इकडे बघा लसूण लावलेले वाफ आहे बरं का हे, पण ते आता उन्हामुळे लसूण नाही दिसणार एवढा.
आपल्याला आणायला आता शेंडे शेंडे करून शेंडे 14 लागत बिदीन मला उलट मूड भरून पोता खाली का ग?
आणि गिन्नी गवतात बघा भाजीपाला किती किती हिरवी हिरवा गार, मस्त गार वातावरण बरं का इकडलं.
मला
त्यांचा भाजीपाला काढायचा चालू होता ना, तर म्हटलं मग चला आपल्याला थोडासा ताजा ताजा भाजीपाला घेऊन जाऊ.
आता शेत नाही होईना, आता हे उपटून होईना, शुक्रवार उपटून जाईल.
ए याच्यात किती धोत्रा उगला हो.
हा तो तर मग आता कृपया ना.
तुम्ही बघा बघितलं की हे धोत्र्याचं झाड बघितलेलं आहे का कधी? तर हे जड झाड याला जनावर खात नाही, हे कशा भाजीला उपयोग येत नाही, हे रानामध्ये वेस्ट जास्त बरं का. हे काहीच कामच नसते.
पण ते महादेवाचं एकदम आती आहे.
हा म्हणजे हे सोमवारच्या दिवशी याला महादेवाचं फुल वाहतात, तेवढ्याच उपयोगातलं हे झाड असं आहे. फक्त याची भाजी बिजी काही खात नाही. आणि याचं ते धोत्रेचं फुलं असतं का पांढरं, हे महादेवाचं प्रिय असतं.
आता पालक नाही काढले का
तर यांच्या रानामध्ये तर सारे <laughs> महादेवाचे याचेच झाड उगेल फुलाचे, कितकं पण दाट उगलेलं आहे बरं का. झाड पाहून घ्या तुम्ही, तुमच्याकडे आहे का असं झाड हा तुमच्या शेतामध्ये? तरी इकडल्या शेतामध्ये तर खूप आहे.
ताई?
मॅडमांचं घ्यायचं कडू काय काय करा आंबट भाजी का?
आंबट चुका आहे का?
हा.
नको.
न्यायचं का मूठभर?
शेपू नाही घरी, नको.
नको ना.
एक मुठ दी मग नेक्स्ट ती एवढीच दी फक्त. हे बघा आंबट चुका आहे इथं.
बरोबर लाव गं राणी कलेची.
ही पण भाजी विकू राहिली का? एक ही बघा आंबट चुक्याची भाजी.
अगं ताई विकत ती सिटी मध्ये आंबट चुका.
आणि इथं चाललंय माळव काढायचं काम. तर बघा आंबट चुका तुम्ही खाल्लेला आहे कधी? तर बघा हे असा आंबट चुका असतो बरं का.
ताई मला हसायला येतो.
तर बघा आणि मी जुडी बांधायला बघा काय घेतलेले.
पालक आहे ना ते बी ना. रबर ताई
<laughs> हे असे रबर आणले बघा. म्हणजे जुडी पहिल्या दोरीनं बांधित होते, तर आता बघा.
पालक न्यायचा थोडा.